स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरामध्ये काही विकास झालेला नाही. तुम्ही बघू शकता, एक 15 किलोमीटरवर आपल्याला येलदरी धरण आहे, तिथं आपल्याला पिण्याच्या पाणीची सोय होऊ शकते. पण आपल्या जिंतूर शहरामध्ये दर 15 दिवसाच्या नंतर पाणी येते. काय करायले निवडून द्यायलो आपण यांना, काय करायले? आपण जर बघितलं, भांबळे साहेबांनी म्हणले आम्ही 4 शादीखाने बांधले. 4 शादीखाने तुम्ही कुठं बांधले मला दाखवा. मला तर एक दिसतंय पहा, ते मदनी हॉल आहे म्हणून तिथं एक बांधलेलं आहे ते. आणि भांबळे साहेब म्हणतात आम्ही 4 शादीखाने बांधलेत, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. तुम्ही शहराचा विकास काही केला नाही, तुम्ही लोकांना फसवण्याचा विकास केलेला नाही. तुम्ही आता बघू शकता जागोजागी कचऱ्याचे ढिगाळ पडलेले, पाणीची व्यवस्था नाही, काय नाही जिंतूर शहरामध्ये विकास. आता पालकमंत्री गेल्या 1-1.5 वर्षापासून पालकमंत्रींनी शपथ घेतलेली आहे. राज्यामध्ये आपण पाहतो किती पालकमंत्री झाले. आपण पाहतो की पालकमंत्र्याचं शहर आज स्वच्छ आणि सुंदर दिसतो. जे त्यांचा मतदारसंघ असतो ते स्वच्छ आणि सुंदर सुंदर राहतो. आपण आता पाहतो आपल्या शहराची अवस्था बघा तुम्ही, पालकमंत्रीचं शहर म्हणून आपल्याला वाटत नाही, अशी दुरवस्था या शहराची झालेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला एक नवीन चेहरा भेटलेला आहे इस्माईल भैयाच्या रूपानं. तर आपल्याला त्यांना संधी देऊन बघा, एकदा कळकळीची विनंती करतो, एकदा संधी देऊन बघा, बार बार चेहरा बदलायची आपल्याला गरज पडणार नाही. कारण की इस्माईल भैया एक सुशिक्षित माणूस आहे आणि आपल्याला चांगले विकास करून देतील. आपण पाहतो आपल्या जिंतूर तालुक्याला आरोग्य मंत्री पण आहे. हा, तर आपल्या ट्रामा केअरची तुम्ही अवस्था बघा, तिथं जनरेटर नाही. साधं ते साधं पेशंट तिथं जर गेला तर त्याचा इलाज होत नाही, त्याला परभणीला पाठवावं लागतं. मग ही अवस्था ह्या लोकांनी करून टाकलेली आहे शहरात. मंत्री असो, माजी आमदार असो, हे दोघांनी लुटून खाण्याचं काम जिंतूर शहराला केलेलं आहे. येणाऱ्या 2 तारखेला जिंतूरची जनता त्यांना दाखवून देणार आहे. पैशाच्या जोरावर ह्या राजकारण चालणार नाही, विकासाच्या मुद्द्यावर. आणि जो लोक आमच्या सोबत आहे ते तेच म्हणत आहे की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली पाहिजे, कारण पैशाच्या जोरावर काही होऊ शकत नाही.